इथे सैरी अलबी आलेली रुजून, सगळी गेलेत कुजून. इथे पालना आहे कोणाचा तरी, मळ्याचे मासा आहेत रे, डोकरू आहेत.
काय मळ्याचा मासा पण आहे.
तर आता भाकरीला भाकरी, चटणी आणि बुर्जी आणलेली आहे, आता खाऊया मस्तपैकी. नमस्कार मित्रांनो, मी यश आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमधून. आज आपण चाललोय, मी आणि अनिकेत दाय, बागेमध्ये जायचं आहे आपल्याला. रोवणं वगैरे काय भेटतात का ते बघायचं आहे आणि तिथूनच मग आपल्या नदीमध्ये जायचं आहे फिशिंग करायला. तर तिकडेच खालती जायचं आहे आपल्याला. आता थोड्याच वेळात अनिकेतदा वरतून येईल घरातून, तर आपण निघूया. मस्त आहे की जंगल सफारीचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, नक्कीच आवडेल. आणि इकडं वातावरण पण बघाल ना तर जबरदस्त एकदम झालं आहे. ऊन पण पडलं इकडे, इकडे वरती मलब आहे आणि इकडे खालती ऊन पडलंय. हे यावेळी नदीने पूर्ण फिरवून टाकला नाही. ही नदी येते आपल्या प्रचितगडावरून आणि इकडून आले. काय रोवणं बिवणं आणली हो की नाही? हा
काय थोडीशी भेटली.
भेटली. तुम्ही काय आणता हो तिकडनं?
कुठलं ठिकाणी नाही रे, गणपती नाही जाऊ, सुरुवात नाही अजून.
गलबील लावलेलो की नाही? हा नाही अजून? कधी असणार मग?
वेळ आहे, पाणी जाऊन घेऊ दे मोठं.
हा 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 आम्ही लावतो जराशे, बघतो भेटतोय काय.
मग काय करू? मग
तर आता आणि आपण आलाय, आता खाली गेलेला वाटतं नायरीत सामान आणायला. तर आता वरती घरी जाऊया त्याच्या इथे आणि नंतर मग जाऊया.
सगळे आता गलबिल बांधून घेऊया आणि निघूया फक्त.
हा गाण्या वाटतं नाही आलाय आता. पांड्या
आहे घरी, त्याचे पप्पा बोलले.
काय बोलतोस?
हा आताच मला भेटले, मला बोलले घरात आहे.
मा हाक मारायला पाहिजे जोरात.
ते काय कामाचं आहे तो, काय कामाचं आहे काय?
यार हे बघा इकडं मस्त की हिरवे हिरवे.
बोललास ना घरात टाइम होईल म्हणून.
होय टाइम होईल म्हणून बोललोय. भाकरी बिकरी आणली.
भाऊ आलाय <laughs> तो आता काय माहिती कुठे बोलतोय काय, जाऊया तिकडे.
काय बोलतोस? पायटण्या पण झाल्या घरी. यावेळी पावडर वाटतं मारलीच नाही काय राखणी.
नाही अरे आणायचे, अण्णांना बोललो आणू. हे भाई त्या ब्रिजवर टाकूया पहिली.
होय ब्रिज झाला इतका घसरट ना बेकार.
अरे काय आलं माहितीये काय, अरे मी बोलत होतो आणि एक्सिलेटर ओढला असं आणि ब्रेक दाबला फटकन अण्णांशी बोलता बोलता, आणि तिथंच आडवी झाली ना रे गाडी.
हा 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 ते पूर्ण घसरट झाली ना पावसान पावसान शेवाळीन ते पूर्ण.
आणि ते वजन आहे ना गाडीचं, अरे आणि गाडीचं वजन आहे ना, मला पेलवलीच ना, तिथंच आडवी झाली.
होय
मग अलगच ठेवली आणि उतरून मग व्यवस्थित उचलली.
हा
बोला आता इथे कधी ब्रेक नाही लावणार पुढे. अरे असंच बोलता बोलता
आणि इथपर्यंत येतो ना दम पूर्ण लागतो, तरी पावसाळा आहे म्हणून जरा कमी.
नाही, आम्ही गडावरती घर बांधले, गडावरती उंचावरती घर बांधले.
हा उंचावरती म्हणजे असं पाण्यात शेत वरतून
मग शत्रू आले की आम्हाला गाफील होत. मग तोफा आता ठेवायचे.
<laughs> वरच्या बघा एकदम उंचावरती घर आहे. येस तोपर्यंत ना पूर्ण दम निघतो.
कोंबडी खूप चावत्या, जरा जाऊन तिच्या जवळ व्हिडिओ घे, मग समजेल तुला.
नको डोक्यावर परवा नाही आलेलो तेव्हा, नाही परवा तू सांगितलंस तेव्हा लांबून गेलो.
चावली
चला आता सगळं सामान वगैरे घेऊन झालंय, आता निघूया बागेमध्ये. गाडी पण काढलाय.
किती वाजले? 10:30
11:30.
का 10?
हा
हो इथं पडलो मी.
जरा पुलावर घसरटच तेवढी झाली.
नाही अरे ब्लिचिंग पावडर किती भेटणार? राख मिक्स करायलाच लागणार आणि टाकूया, त्याशिवाय पर्याय नाही.
राख मिक्स करूया आणि टाकूया पूर्ण.
एवढ्या पुलाला अर्धी कोणी पाहिजे
होय,
आणि एवढी देतील तरी काय.
जर का घासलेली ना आणि प्लस टाकलेली मग कमी लागत.
हा हा घासायची आणि मग ही राख टाकून ठेवायची वर.
हा आता आलेला आहे हनुमान मंदिराच्या खालती गळ उडवायला, नंतर मग तिथूनच पुढे जाऊ. गवत लय रे वाढलंय.
आता गुरत नाहीत पण
होय काय हा पुरा आहे.
हावऱ्या माशांची पोरं
इथे असे दोन ठोकळे होते, जसे उभे आहेत ना तसे, ते जो मोठं पाणी आलं तेव्हा वाहून गेले. आणि सीन बघा कसा आलाय, खतरनाक एकदम. एका बाजूला मळब आहे आणि इकडे वरती ऊन पडलंय. इथून उडव, हा उडव, लागते काय बघ,
जायला नाही इथं.
जा बघ. इथे खाली ढो पडलाय.
काय नाही लागत, शिवत पण नाही. मग चल, मी तर म्हणतो बागेत जाऊया, चल फिरून येऊया.
चला आता मासे तर काही भेटत नाही, जाऊया रवणांच्या शोधात. क्रॉस कुठून करूया?
जर भेटली तर आमचं नशीब.
हा भेटली तर नशीब, ते कसं नशिबातच आहे सगळं खेळ,
काय झालं बोलतात, तो नशिबाचा खेळ आहे.
नशिबाचा खेळ. पाणी बा मोठा आहे आता.
शेरण्या बघ असले आहेत बांधायला.
होय गळ बांधाय मस्त. आलेलाच नाही इकडं, इथं बांधून बघा पाहिजे.
इथं नाही आलोय हनुमान देवाच्या इथे, इथंच लावायचो मी आधी. इथं जावे ना
कुठून जायचं ना आता, पाणी मोठंच आहे सगळीकडंच आहे. ह्या मोठ्या पाण्यातून आता क्रॉस केलेला आहे कसं तरी. कमरे एवढं मस्त की पाणी होतं ना, <laughs> पूर्ण हे झालंय. चला आता जाऊया बागेत. ह्याला मरीचा ढोब बोलायच्या आधी मोठा ढो होता, आता बुजलाय.
दोन तीन अल्बी भेटतो.
2-3 अलबी आणि चितलं होती.
अगं कोणाला तरी पाय उठलाय, पाय पण उठलाय कोणाला.
हा माणसं गेली. हे बघ ना इकडं पाणी आलेलं, हे काय पूर्ण घाण अडकले ना, मग चर पूर्ण खदला नाही.
तुला वाट नाही. हो इकडनं गेलंय
ही आधी वाट होती चांगली,
वरती, इथे इथून जाऊया.
ही आधी वाट होती इथून, खदला नाही पूर्ण पाणी.
इकडचं
होय आवाज आला.
ना लय जबरदस्त.
हा मस्त, पण ते चितलं भेट फार मागं मस्त रे भेटली. ही दरा यंदा गेली पूर्ण.
कडेला जाऊ नको. ही नदी बघ कुठं आहे आणि ही जागा बघ कशी आहे.
मग खालती एकदम डेंजर स्पॉट.
अरे कुठल्या पूर्ण इकडं काय आपणच व्हिडिओ घेऊ.
मग जाऊ पूर्ण बरोबर ना.
बघ इकडं राहिला ना 100% जायला. बघ ही जागा बघ.
होय बघ कसं गेलं.
आपण इकडं मासे लागतील हे.
होय हाय बघ ना कसं एकाच जागेवर स्पॉट आहे सगळं.
हे मस्त आहे रे, जागा मस्त आहे बाग म्हणजे. चला आता मी वरून जातोय आणि अन्या खालून जातोय, तर इकडनं बघत जाऊया भेटायत का ते. इकडे तिकडे अन्या शोधतोय आणि हा इकडे वरती प्रचितगड आपला पूर्ण धुक्यात. मागे जिथून आम्ही चितलं नेलेली तिथून येऊन गेली बोलतोय वाटतं, कुजली असतील कदाचित. आलेलं नव्हतं बरे दिवस. चला जाऊया बघूया. चितलं होती काय रे? चितलं? हा जुनी आहे ती. ही इथं जी दिसत आहेत ना ही कुजून गेलेत किंवा कोणीतरी काढून नेली गादी अर्धी. मागं आम्ही आले तेव्हा पूर्ण तो बांध असा होता, इथून असा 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 घेरा इथपर्यंत असा होता पूर्ण. यंदा काय नाही इथं. न्यायला नाही सर रे, गुरा वगैरे घेऊन येतात ना. होय चल दुसरीकडे शोधतो तिकडे वरती. हा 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 बघूया, भेटलं तर भेटलं. मधाचं फळं पण शोधायचं आपल्याला. एक दिसलंय तिकडं. आ हा होय, चला जाऊया आता वरती जरा ह्या पट्ट्याला जरा शोधूया. तर भेटतात इकडे आल्यावर तर नक्कीच भेटेल काय ना काय. इकडं म्हशी आहेत उभ्या. निसर्ग बा किती आहे. आता ऊन पडलं इकडं आणि चारी बाजून एकदम काळोख केला नाही आणि आपल्याकडे इकडे ऊन पडलंय वरती. मस्तपैकी वातावरण झालंय. रोवणं काय अजून भेटत नाहीत. चला आता आलेला आहे ओढ्यावरती. हा बघा छोटा ओढा आहे तो वरून निवळीच्या इकडनं. तर तिथं आता भाकरी खाऊया. हे इथं निवळकरांचं बांधण असतं. हा संपूर्ण पट्टा होय, मग पुढं बांधण असतं ना, सगळं थांबलंय ते. मस्त की धबधबा पडतो, दाखवतो तुम्हाला. ती जी वरून येते ती आपली नदी येते प्रचितगड आणि कातोडीतून. आणि हा इकडे बांधण आहे.
असं तो गल दिसला पाहिजे ना मोठा गोल.
होय मोठा घड इथे खरे गल लावले हे बघ ना.
नाही पण गल इथं फिरणार वरतून जाईल ते.
हा फिरत आहे आणि इकडं दोन विहिरी आहेत, एक जुनी आणि एक नवीन निवळी. वरती टोकावरचं गाव आहे वरती.
हे खालचं पाणी कुठे आहे इथं?
आणि हे हा
काय आहे तो उडवणार कुठे?
चान्सेस नाही ना.
खालचं पाणीच नाही.
होय पाईप बघ, पाईप बघ कुठे आहेत पाण्यात.
हो हाय, तो पण खाली आहे, वाहून जाणार रे. खाली जाऊन
इथे पालना आहे कोणाचा तरी.
काय मळ्याचा मासा पण आहे,
मळ्याचे मासा आहेत रे, डोकरू आहेत,
दोन तीन आहेत. अरे मी माया पाळण्यातले पण नाही काढले काल.
2-3 आहे. किती होते?
पाच मासे होते
तर माझ्या याच्यात पाणी आटलं.
काल होते, आणि बाकीचे दोन बघितलेच नव्हते.
हां पाणी इथे गल चांगला आहे जरा.
हे इथं हा इथं ना,
हा हा परत तो बघ ना तिकडं ते.
आज इथे येऊया,
हा इथे हे पाईप बघा टाकलेले असेच.
वरनं खालती जाऊया डायरेक्ट.
तर मला वाटतं एका दुसऱ्या गेला असेल हो. पण डबले आहेत रे, लोखंडी आहे ना.
याला रे अडकणार कुठे
हा ते गल गेला ते. मस्त आहे सीन जरा. पाऊस येईल आता जरा. वरती बघ काय भरलाय. आता आहे ना आपण जे पालण्याचे मासे आहेत ते या ज्या बाजूला विहिरी आहेत ना त्याच्यामध्ये सोडून देऊया. बघूया नंतर ते मोठे होतात का. बेकरू मासा बघ केवढा आहे. बांधांना एकदम सिमेंट कॉन्क्रीट करून केलेलं आहे. पाळण्याची पण चायला स्टाईल बघ. अरे बघ कसला खलाशी.
डोकरू आहे डोकरू.
डोकरू ऍक्च्युली कोण खायत नाही इकडे जास्त आपल्याकडे. चला जीवनदान. अरे मोठे जा गेले. तो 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 एक खाली.
पाळण्यावाल्या काकांनी बघितलं ना, शिवाय घालतील आपल्याला.
होय <laughs> जाऊ दे आता काय कोण येत नसेल रे, आता काय भेटत नाही त्यांना.
अरे पाऊस नाही,
हा बाबा इकडं आला किरवी. ही बघ गेली भाऊ, गेली बिलात. ती डोकरूच होते रे, एक मळ्या आहे वाटतं ना.
तीन आहेत मळे.
तीन आहेत.
काय करूया, मळे राहू दे,
मळे राहू देत, नेतील.
मळे राहू दे, हे फक्त डोकरू सोडून
जा
जमलेत ते रे पाळण्यात फिरून फिरून.
जा बाबा, जीवनदान.
गेला हा छोटा.
चला आता वरती जाऊन भाकरी खाऊया मस्तपैकी, आणि परत वरतून मग असं तिकडनं जाय रिंगीच्या पुलावरनं बाहेर पडू. चला जाऊया भाकरी खायला.
जंगलात आलात की बॉटल कधी आम्ही आणतच नाही, असंच जे झरवणीचं पाणी असतं ते पियायचं. मस्त आहे की नजारा झाला एकदम. पावसानं शान विश्रांती घेतला नाही एकदम रे, वारा सुटलाय म्हणजे पाऊस काही येणार नाही.
माशी
तर आता भाकरीला भाकरी, चटणी आणि बुर्जी आणलेली आहे, आता खाऊया मस्तपैकी. वातावरण पण एकदम जबरदस्त झालंय, पाऊस येईल. घरची चटणी आहे एकदम मस्तपैकी. चला तिकडनं पाणी येतंय, ते पाणी पियायचं आपल्याला.
आणि याच्यावर मस्त लागेल.
बांधा तुमचं एकदम झरवणीचं. जंगलामध्ये आलात ना की कधी पाणी वगैरे आम्ही आणत नाही शक्यतो, कारण का हे जे पाणी असतं तेच आम्ही हे करतो. या भाकरी खायला या, एकदम जबरदस्त चव लागते बाहेर.
ओ वाट काढत काढत, हा
भाकरी वगैरे आता खाऊन झाले, आता परत जंगलाला शिरूया. काय बोलतो?
वाट काढत काढत जाऊ.
हां, चिखल एकदम झालाय. ते निवळीची विहीर बांधतायत ना, ते खालती दाखवली ती,
हा
तर ते जेसीबीन सगळं खदलेलं बाहेर आलंय.
पाय बघ किती आत जात आहे.
होय,
अरे एक भाजी पण भेटते अशी रानात.
आणलेलीस की नाही यंदा?
तुझी किती ना
वरतीच ते आपलं मागा हे. अरे हे झिरपे बारीक बारीक
पण जायचं कसं आहे?
पूर्ण जाम आहे आता.
खालनं
वरतून आहे का वाट?
तिथनं वरतून वाट नाही दिसत आहे. राजा
इकडं म्हाका बा किती आलाय. भाजी आहे एक. आणि जंगलामध्ये जर का असं मलकंडीमधून येत आहे ओसाडून तर सावकाश जरा, घुडी आता लय पडल्या. पाय एकदा गेला आतमध्ये किंवा आला मोडून बाहेर आलाय. पाऊस पाऊस ये जा ये जा असं करतोय.
ठीक आहे.
काठी खतरनाक काढलीस हा? होय, घुडी कसल्या पडल्या हो इकडं मलकंडीला पूर्ण आहे.
गाडी विडी घेऊन आली म्हणून काठी मिळाली.
हा ना, मग हवेच काठी जंगलात आल्यावर म्हणा भेटते.
कोकण
कोयती आणायला पाहिजे होती.
तिकडे कुठे जायचं उतरायचं? तिकडे चढली डायरेक्ट.
पोकलँड चाललेला इकडं वरती नाही, खड्डा बघ कसला खोदला नाही.
हा
पोकलँड आलेला,
सर्व काय काढलं?
जेसीबीचं काम नव्हतं.
पण जायचं कसं आता?
वरती जावे ना उड्या घालून, उड्या.
वरती कुठे राहणार जाणार?
घोटवलीची वेल बघ कशी तिथे गेले, फाडून काढेल पूर्ण.
पुढं पण आहे.
हे पूर्ण बारीक बारीक पाट्या.
अडक नाही आलं भारी.
पूर्ण फाडून काढेल. हे कुठं आलेलं आहे बघ, रोवणं शोधत शोधत एक भेटलंय ना अजून. एका ठिकाणी कुजलेली भेटली चितलं, ते आधी यायला गेल्या वर्षी लवकर आले होते आपण.
लवकर आले का?
मग मला वाटतं एकादशीच्या एक दिवस आधी काय त्या मंदिरात होता काहीतरी चालू नाही, ते कोणतरी भेटलेले आपल्यामध्ये.
माझ्या लक्षात ठेव, एकादशीच्या टायमाला रोवणी भरपूर येतात, फक्त फिरलं पाहिजे.
ऊन पडलंय,
पाय मला वाटतं आता धोत्रा एवढी जातील आहे.
पूर्ण माती खाली आली खदलेली.
इकडं बघ
लाल असता. आणि हा बघा तिकडं बघा का, ते बघ ना काय वरती केला नाही वातावरण गडाच्या तिकडं धुकं पूर्ण. आणि इकडं माती आली सगळी वाहून, बुरमाची आहे. सगळी अलबी आलेली रुजून, सगळी गेले कुजून. आज ते पर्याला जाऊन हे भेटतात. आम्हाला वाटतं त्याचा दुसरा पार्ट आहे, तो भेटतो ना खाली. गडाकडे बघ ना कसला गेला नाही, खतरनाक रे. का वरती जाऊ
वरती जांब गेला नाही.
पूर्ण आला ना पाऊस जोरात आहे. हे बघा इथं फोडशीची भाजी दिसले. असाच एक दुसरा प्रकार असतो, ते मला वाटतं इथं नाही. फोडशीच्या भाजीला ही अशी मधून रेष घेऊ अशी कुठं आहे, तर ही घेतले.
ती काढून घे.
अजून भेटली तर बघू. ही जी भाजी आहे ना खायला एकदम जबरदस्त लागते. चला जाऊया. आमची जी ट्रिप होती जंगल सफारी एकदम जबरदस्त.
मजा.
काय भेटलं नाही तो विषय वेगळा आहे.
तो विषय
<laughs> आपलाच टायमिंग चुकीचा आहे रे.
पहिल्यांदा आपण आता आलेलो आहे.
हा रिकाम पहिल्यांदा झालेला नाही, मग काय ना काय आम्हाला भेट. चला आता जाऊया. व्हिडिओ असाच केला, बोललो की बघूया काय भेटलं तर भेटलं, नाही मग आपला एक जंगल सफारी म्हणून टाकून देऊया. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढे बघू जर का भेटलं तर व्हिडिओ नक्की टाकेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.